दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
वाघ्या या नवीन मराठी चित्रपटाचं पोस्टर लेखक दिग्दर्शक नवन जगताप, निर्माते बाळासाहेब जगताप यांच्या हस्ते श्रीगोंद्यामध्ये प्रदर्शित केलं गेलं. या चित्रपटाचं चित्रीकरण श्रीगोंदा तालुक्यासह पुरंदर तालुका आणि जेजुरी या ठिकाणी होणार आहे. यामुळे स्थानिक कलाकारांना या सिनेमात काम करण्याची संधी मिळणार आहे. या चित्रपटाचा उद्देश म्हणजे अंधश्रद्धेपासून दूर राहून तरुण पिढीला अध्यात्माचं ज्ञान मिळावं, हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून हा चित्रपट बनवला जाणार आहे, असं लेखक नवन जगताप यांनी सांगितलंय.
14 नोव्हेंबर 2023ला आम्ही या चित्रपटाचा मुहूर्त केला आहे. तर या चित्रपटाचं लेखन मी केलेलं असून या चित्रपटाची संकल्पना पूर्णपणे बाळासाहेब मुक्ताजी जगताप या चित्रपटाचे निर्माते यांचे आहे. या चित्रपटात मोठा स्टारकास्ट असल्या कारणाने त्यांचं आधीच्या चित्रपटाचं चित्रीकरण बाकी असल्यामुळे या चित्रपटाच्या शूटिंगला थोडासा विलंब होत आहे. पण येत्या जुलै एंडिंगपासून आम्ही या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करू आणि येत्या 2025ला आम्ही हा चित्रपट सर्व प्रेक्षकांसमोर चित्रपटगृहात घेऊन येऊ. भगवंताचं महत्त्व आणि आध्यात्मिक क्षेत्राकडे सगळ्यांनी वळालं पाहिजे. आत्ताची तरुण पिढी जी आहे ती वाईट वळणाला जात आहे आणि ती वाईट वळणाला न जाता आध्यात्मिक क्षेत्राकडे वळावी याच्यासाठीच आम्ही हा चित्रपट प्रदर्शित करत आहोत. परत आम्ही वाघ्या हा चित्रपट 2025ला घेऊन येऊ. तर सर्वांनी जवळच्या चित्रपटगृहात हा चित्रपट जाऊन.
या चित्रपटामध्ये अनेक प्रसिद्ध कलाकार असून येत्या जुलै महिन्यामध्ये त्याचं शूटिंग सुरू होणार आहे. तर 2025मध्ये हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून हा चित्रपट मराठी, तेलुगू, कन्नड, तमिळ, हिंदी अशा 5 भाषांमध्ये प्रदर्शित होणार आहे, अशी ही माहिती लेखक जगताप यांनी दिली आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.